सांगितलं दोन फ्लॅट घेतले, असे दोनाचे चार हो त्यांच्याकडून देवस्थानसाठी एक हजार
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानाचा गट क्रमांक पन्नास सुटला, बारा गाड्या धावतात. हिंद केसरीच्या बहुमानासाठी धुळा उडतोय आणि आठ पाय पळतायत, दोन हात चालतायत. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस पण आला. बघा लढत कशी चालते, बघा बैल कशी पळतात, ड्रायव्हर कशी गाडी हाणतोय आणि अतिशय सुंदर.
येऊ द्या.
लक्षात घ्या, मैदानाचा निम्मा टप्पा पार पडला. अकरा वाजून पाच मिनिटं झाल्या.
एकावन्न ते पंचावन्न वाले चला मैदानात गाड्या आणा. एकावन्न ते पंचावन्न वाले चला. चला मैदान मोकळं करा. वरून गाड्या येत आहेत. आता आपण खालून मगाशी पाहिलं गाड्यावर येत होत्या, आता पाठीमागे लक्ष द्या, वरून गाड्या खाली स्पीडने येत आहेत.